मातृपितृभक्त श्रावणबाळाची गोष्ट आपल्या सर्वांना माहीत आहे. शालेय अभ्यासक्रमात पाठ्यपुस्तकांमध्ये आपण ही गोष्ट चांगल्या प्रकारे शिकलो आहे आणि आजही ही गोष्ट आपल्या सर्वांना च्या मनामध्ये ताजी आहे. तर काय झालं होतं या गोष्टीमध्ये, तर राजा दशरथाने श्रावणबाळास लक्षवेध बाण मारल्याने श्रावणबाळाची हत्या झाली आणि ती याच तलावावरती आहे झालेली आहे. जे आपण सध्या व्हिडिओमध्ये जे बघत आहे ना, याच तलावावरती श्रावणबाळाची हत्या झाली होती. तर आपल्याला ही गोष्ट सर्वांना माहीत आहे, पण ही गोष्ट नेमकी हे कुठे घडलं, कोणत्या ठिकाणी ही घटना घडली याबद्दल आप आपण कोणालाच माहीत नाही आहे. तर ही जागा आहे Hartala, मुक्ताईनगर तालुका आणि जिल्हा येतो Jalgaon खानदेश. तर चला या माझ्यासोबत या जागेबद्दल, या ठिकाणाबद्दल आपण आणखी डिटेलमध्ये जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. आणि मुघलांच्या काळात युद्धावर जाताना छावण्यांचा मुक्काम या तलावाभोवती नक्की होत असे. परिसरातील जंगल, लहान मोठ्या टेकड्या, त्यामुळे या तलावाची निर्मिती झाली आणि कालांतराने येथे गाव असले असे येथील जाणकारांचे म्हणणे आहे. तर श्रावणबाळा व्यतिरिक्त येथे महानुभाव पंथांचे दुर्मिळ असे मंदिर आहे आणि इथे श्री चक्रधर स्वामीसुद्धा येऊन गेलेले आहेत. या व्यतिरिक्त इथे प्राचीन मशीद आहे आणि एक हेमाडपंथी भवानीशंकर मंदिर येथे आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता, सध्या आपण भवानीशंकर मंदिराच्या एकदम जवळ आहे आणि आपण त्या मंदिरात सुद्धा जाऊन बघूया आणि भवानी शंकर यांचे दर्शन सुद्धा घेऊया. त्याचबरोबर आता या जागेला, या ठिकाणी बागेची देखील निर्मिती केली जात आहे आणि तलावाभोवती असलेल्या अनेक सुंदर वातावरणाचा लाभ घेण्यासाठी अनेक दूरदूरून येथे पर्यटक येतात आणि दुर्मिळ पक्षी देखील येथे येतात. त्यामुळे पक्षी मित्रांचे हे आवडते डेस्टिनेशन होत चालले आहे. तर बघू शकता आपण सध्या भवानीशंकर मंदिराच्या समोर आहे आणि आपण आत प्रवेश करूया, दर्शन घेऊया आणि तुम्ही सुद्धा सर्वांनी दर्शन घ्या. आणि तोपर्यंत तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. जर तुम्ही फर्स्ट टाईम हा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती बघत असाल तर नक्की सबस्क्राईब बटन दाबा. प्राचीन काळी दशरथ राजा शिकारीला जात असताना श्रावणबाळ आईवडिलांना काशी यात्रेसाठी घेऊन जात होता. त्याचवेळी आईवडिलांना तहान लागल्याने श्रावणबाळ तलावावर पाणी आणण्यासाठी आला व दशरथ राजाचा बाण लागून त्याचा मृत्यू झाला. त्यामुळेच या तलावाचे नाव हत्यातळ असे पडले आणि कालांतराने कालांतराने हत्यातळ नावाचा या शब्दाचा अपभ्रंश होऊन या गावाचे नाव हरताळा किंवा हरताळे झाल्याची आख्यायिका आहे असे जाणकारांचे जे अभ्यासक आहेत त्यांचे असे म्हणणे आहे.
या तलावालगत दोन प्राचीन मंदिरे आहेत आणि या प्राचीन मंदिरामध्येच सध्या आपण आहे. भवानी शंकराचे हे मंदिर आहे. या मंदिरात सध्या आपण दर्शन घेत आहोत आणि श्रावणबाळाचे समाधीस्थळ देखील येथे आहे. कावडमध्ये बसवून आईवडिलांना काशी दर्शनासाठी घेऊन जाणाऱ्या श्रावणबाळाची मूर्ती या समाधीस्थळात ठेवण्यात आली आहे. आपण दर्शन घेतल्यावर समाधीस्थळी जाऊ आणि त्या समाधीस्थळाचे व्हिडिओ तुम्हाला या तस्वी तस्वीर चित्र आपण या व्हिडिओमध्ये दाखवू. तर याचप्रमाणे भवानी महानुभवपंथी चक्रधर स्वामीचे मंदिर, हेमाडपंथी भवानी शंकराचे मंदिरही येथे आहे आणि सध्या आपण त्याच मंदिरात आहोत. एकमुखी दत्ताचे मंदिर असल्याने प्रत्येक पौर्णिमा आणि होळीला भाविकांची गर्दी येथे असते. शिव आणि शक्तीचे एकत्रित दुर्मिळ असं जागृत देवस्थान येथे आहे. आणि तलावात असलेल्या बेटावर ग्रामस्थान ग्रामस्थांतर्फे साईबाबांचे मंदिरही उभारण्यात उभारण्याचे काम सुरू झालेले आहे. चला आता भवानी शंकर मंदिराचे आपण दर्शन घेतले. आता आपण निघूया SravanBaal यांच्या समाधीस्थानी. तर तुम्ही बघू शकता सध्या समोर जे समाधीस्थळ आहे ते आपण बघू शकता इथे. आणि तेथे लिहिलेलं आहे की हे समाधीस्थळ आहे आणि आत श्रावणबाळाची एक मूर्ती आहे, ते पण तुम्हाला आपण दाखवूया. तर थोड्याच वेळात आपण आत जाऊ. तर इथे लिहिलेलं आहे समाधीस्थळ आणि हे प्रवेशद्वार आहे. हे बघा, तुम्ही सध्या व्हिडिओमध्ये बघत आहे श्रावण बाळाची समाधी येथे आहे. मृत्यू झाल्यानंतर येथेच त्यांची समाधी करण्यात आली आणि या समाधीच्या बाहेर आपण हा तलाव बघू शकता, ज्या ठिकाणी राजा दशरथ यांनी लक्षवेध बाण मारल्याने श्रावण बाळाची हत्या झाली. आणि या समाधीच्या समोरच आसरा मातेचं मंदिर सुद्धा येथे आहे. तर चला मित्रांनो, आपण हा व्हिडिओचा अखेर आता करूया आणि मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही फर्स्ट टाईम माझ्या चॅनलवर व्हिडिओ बघत असाल तर प्लीज व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ खरंच चांगला असेल तर प्लीज तुमच्या मित्रांसोबतसुद्धा शेअर करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर तुमची प्रतिक्रिया तुम्ही कॉमेंट करून मला कळवू शकता. मी नक्की तुमच्या प्रतिक्रियेला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. Thank you, thanks for watching this video. धन्यवाद.